प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. श्रीगोंदा तालुक्यातील कोथूळ या ठिकाणी गेली 4-5 दिवसांपूर्वी रात्री 2:30च्या सुमारास घरात घुसून पत्नीला चाकूचा धाक दाखवत पतीचा निर्घृणपणे खून झाला होता. तर या खुनाचा उलगडा आता झालाय. यामध्ये पत्नीनंच आपल्या पतीच्या खुनाची सुपारी दिली असल्याचं समोर आलंय. यातील 5 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्यात. सासरी नांदत असताना गावातीलच तरुणासोबत प्रेमसंबंध ठेवले. पती अनैतिक संबंधामध्ये अडसर ठरत असल्यामुळं आणि पती मारहाण करत असल्यानं त्याचाच काटा काढण्याचा प्रियकरासोबत मिळून कट रचला आणि सुपारी दिली. प्रियकराच्या मदतीनं पतीचा खून करण्याची सुपारी देणारी पत्नी, प्रियकर आणि इतर 5 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्यात. योगेश शेळके या 32 वर्षीय पतीचा पत्नीनंच आपल्या प्रियकराला सुपारी देऊन खून केला. योगेशची पत्नी आरती शेळके आणि तिचा प्रियकर रोहित साहेबराव लाटे तसेच सुपारी घेणारे शोएब मोहम्मद बादशाह, विराज सतीश गाडे, आयुष शंभूसिंह, पृथ्वीराज अनिल साळवे, अनिल सुरेंद्र धडे अशा 7 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. 30 जानेवारीच्या पहाटे 4 जणांनी घरात घुसून योगेशवर कोयत्यानं वार करत खून केला होता. तपासाला कोणतीही दिशा मिळत नसल्यामुळे योगेश सोबत राहणाऱ्या 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर मयताची पत्नी आरती हिनं चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्यांवरच वारंवार संशय घेतला. तपास सुरू असताना पोलिसांना एक धागा मिळाला. योगेशचा भाचा शुभम लगड हा कोथरूडला घटनेच्या दिवशी थांबलेला होता. शुभमच्या मोबाईलवरून आरती आणि आरोपी रोहित लाटेचा फोन झाला होता. हा धागा पकडून पोलिसांनी रोहित याला पुण्यातून चौकशीसाठी ताब्यात घेतलं. तर पोलिसी खाक्या दाखवताच रोहितनं कबुली दिली. योगेश आरतीला मारहाण करत असल्यानं कट रचून 5 जणांना सुपारी दिली आणि खून केल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं. पुरावे हाती लागू नयेत म्हणून आरती स्नॅपचॅटवरून रोहितशी बोलत होती. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक तुषार धाकराव, बबन मखरे, बापूसाहेब फोलाणे, रवींद्र कर्डिले, फुरखान शेख, रवींद्र घुंगासे, मच्छिंद्र बर्डे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, रोहित मिसाळ, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड, अतुल लोटके, गणेश भिंगारदे, देवेंद्र शेलार, आकाश काळे, भाग्यश्री भिटे या पथकानं ही कामगिरी पार पाडली आहे.
बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 29 तारखेला रात्री 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास योगेश शेळके या तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आलेला होता. त्याबाबत त्याची पत्नी आरती योगेश शेळके यांनी फिर्याद दिल्यावरून बेलवंडी पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्हा संवेदनक्षम असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला पण समांतर तपास सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao आणि LCBची टीम तपास करत होती. तपासामध्ये घटनास्थळाला भेट दिल्यानंतर विविध साक्षीदार तपासले गेले, परंतु तांत्रिक पुरावा कुठलाही मिळून येत नव्हता. त्यानंतरही सतत टीमने प्रयत्न करून रोहित साहेबराव लाटे या तिच्या प्रियकराला पुणे येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला विचारपूस करता त्याने आणि आरती या दोघांनी 1.5 लाख रुपयाची सुपारी देऊन या युवकाचा खून केलेला आहे. त्यामध्ये अनिस धडे, पृथ्वीराज साळवे, धीरज गाढे, शोयब बादशाह, आयुष सिंग अशा अजून 6 जणांचा याच्यामध्ये समावेश दिसून आलेला आहे. सदर आरोपितांनी मोटरसायकलवरती येऊन हा खून केलेला आहे. वरील सर्व आरोपितांना तसेच या गुन्ह्यातील फिर्यादी आरती शेळके यांना पण गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे.
पतीच्या खुनाची सुपारी देणारी पत्नी आरती हिनं तपासामध्ये पोलिसांची वेळोवेळी दिशाभूल केली. कोणतेही पुरावे हाती लागू नये त्यासाठी थंड डोक्यानं तिनं कट रचला. मोबाईल कॉल, व्हॉट्सॲपचा वापर केला नाही. स्नॅपचॅटवरचे चॅट डिलीट होतात हे माहिती असल्यामुळं रोहितसोबत ती बोलायची. मात्र भाचा शुभम याच्या मोबाईलवर आलेल्या फोन कॉलनं या गुन्ह्याची उकल झाली. पती योगेशला संपवण्यासाठी 1.5 लाखांची सुपारी दिली अशी कबुली या मारेकरी पत्नीनं पोलिसांना दिली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.